आधी लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत उत्तम जानकर हे शरद पवारांसोबत गेले. त्यानंतर त्यांनी माढ्यात मोहिते पाटलांना साथ देतानाच उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सातत्याने एकदम टोकाची टीकाही केली. त्यात माळशिरस मतदारसंघातून निवडून आल्यानंतरही त्यांनी ईव्हीएम विरोधात रान पेटवलं. आता त्याच जानकरांनी सोलापूरच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आणलाय. त्यांनी मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता उलट-सुलट चर्चांना उधाण आलंय. माळशिरस मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकरांनी बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवारांची मंत्रालयात भेट घेतली आहे. लोकसभेपासून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात आणि निकालानंतरही अजित पवारांवर सडकून टीका केलेल्या जानकरांनी अचानक अजितदादांची भेट घेतल्यामुळं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांना आगामी काळात मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जातेय. एकीकडे लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील प्रवेश केलेले अनेक नेते मंडळी विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या यशानंतर आता पुन्हा एकदा घर वापसी करण्याच्या तयारीत आहेत. तसेच महायुतीतील भाजपा, एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांना पुन्हा आपापल्या पक्षात आणून विरोधकांना धक्का देण्याची रणनीती आखताना दिसून येतेय. त्याचवेळी उत्तम जानकरांनी अजित पवारांची भेट घेतल्यानं इन्कमिंगच्या चर्चांना उधाण आलंय. पण अद्याप जानकर अजित पवारांच्या भेटीचं कारण मात्र समोर आलेलं नाही. दिल्लीमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार सुप्रिया सुळे, खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत वाढलेल्या मतदानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शंका घेत माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी सर्वप्रथम बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करत आमदारकीचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली. उत्तम जानकरांनी त्यांच्या मतदारसंघातील मारकडवाडीत बॅलेट पेपरवर घेण्याची तयारीही केली, मात्र प्रशासनानं तो प्रयत्न रोखला. पण आजही पेपरवर निवडणुका घेण्यावर उत्तम जानकर हे ठाम आहेत. त्यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केला होता. आता जानकर हे थेट उच्च न्यायालयात जाणार आहेत. ते म्हणाले की निवडणूक आयोगावर आमचा विश्वास राहिला नाही, आता आम्ही न्यायालयात जाणार आहोत, असंही जानकरांनी जाहीर केलं. धानोर, मारकडवाडीसह माळशिरस तालुक्यात ईव्हीएम विरोधात आक्रोश असल्याचं आमदार जानकरांनी सांगितलं. तसा महाराष्ट्रात ईव्हीएमच्या मुद्द्याविरोधात रान पेटवण्यात त्यांचा वाटा मोठा आहे. मारकडवाडी ते मुंबई अशी रॅली काढणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. मात्र तब्बल एकवीस दिवस प्रवास करत ही रॅली मुंबईत पोहोचणार असल्याचं जानकर म्हणालेत. पण आता याच उत्तमराव जानकर यांनी आता महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचीच भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना जोर आलाय. लोकसभेआधी उत्तम जानकरांनी अजित पवारांची साथ सोडत सोलापूरच्या राजकारणात शरद पवार आणि मोहिते पाटील कुटुंबाची साथ देण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. पण आता विधानसभा निवडणुकीत वारं फिरलं आणि महाविकास आघाडी पुन्हा बॅकफुटला गेली. त्यामुळे महाविकास आघाडीत प्रवेश केलेल्या नेते मंडळींची चांगलीच बुचकाळ्यात पडण्याची वेळ आली. त्यामुळेच एकापाठोपाठ एक अशी नेते मंडळी महायुतीतील प्रवेशासाठी वेटिंगवर आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी बुधवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर येतेय.
मुंबईतील मंत्रालयात या दोन्ही नेत्यांमध्ये महत्वाची चर्चा झाली आहे. एवढंच नाही तर यावेळी त्या दोघांमध्ये काही मिनिटं चर्चा सुरू होती. मात्र अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसताना जानकर यांनी त्यांच्या माळशिरस मतदारसंघातील काही कामांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट भेट घेत असल्याची चर्चा आहे.